चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील काही दिवसांत गुन्हेगारी कारवायांच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. अशातच अनेक ठिकाणी गुन्हेगार चक्क रस्त्यावर मद्यपान करून लोकवस्तीच्या भागात वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जाऊन राडा करत असल्याच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे मद्यविक्रींच्या दुकानासमोर, रस्त्यावर, उघड्यावर व सार्वजनिक ठिकाणी खुलेआम मद्यपान करणारे व अवैध दारू जवळ बाळगणाऱ्यांवर चाकण पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. चाकण परिसरात ठिकठिकाणी कारवाई करून तब्बल वीस तळीराम मंडळींना अटक करण्यात आली आहे. चाकण औद्योगिक परिसर आणि महामार्ग तसेच अंतर्गत रस्त्यावर, वाईनशॉप समोर, सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या अनेकांना पोलिसांनी रडारवर घेतले आहे. महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार वीस जणांवर गुन्हा दाखल केला असल्याची माहिती चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांनी दिली. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आलेल्या या कारवाईत स्वतः सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन कदम आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल पाटील, पोलीस उपनिरीक्षक सचिन मोरखंडे, पोलीस हवालदार भैरोबा यादव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास मोरमारे, अमोल माटे, महादेव बेक्कड, उषा होले, सरला ताजने आदींनी कारवाया केल्या आहेत. चाकणमध्ये गुन्हेगारी कारवायांनी सामान्य नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी गुन्हेगारांचा मुक्त वावर आहे. मागील आठवडाभरात एकाचा खून, हॉटेलमध्ये शिरून गुन्हेगारी टोळक्याने केलेले प्राणघातक हल्ले, अवैध धंदे चालकांनी अभय दिलेले अट्टल गुन्हेगार, तडीपार असताना हद्दीत येऊन दहशत निर्माण करणारे गुन्हेगार यामुळे सामान्य जनता भयभीत झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी कारवाया सुरू केल्या आहेत. मद्यपान करणारे अनेक जण कारवाईच्या कात्रीत घेतल्यानं मूळ गुन्हेगारीला कसा लगाम लागणार हे पुढील काळात पाहावे लागणार आहे.